बहिणीसमोरच लहान भाऊ पाण्यामध्ये बुडला. ही हृदयद्रावक घटना घडल्यानं संपूर्ण अंगाचा थरकापच उडून जातोय. नेमकं घडलं काय? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. निसर्गाचा कोप कधी, कुठे आणि कोणावर पडेल हे कधी सांगता येत नाही. अनेक वेळा लोक घर सोडून दुसऱ्या शहरात किंवा दुसऱ्या देशात जाण्यास घाबरतात, कारण त्या कारण त्यांना अपघात होण्याची भीती वाटत असते. खराब हवामानाची माहिती मिळाल्यावर सर्व योजना रद्द केल्या जातात आणि काही वेळा असे घडते की दैनंदिन कामे करत असताना घराच्या अगदी जवळ एक जीवघेणा अपघात घडतो. अशीच एक घटना हृदय पिळवटून टाकणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुमचं देखील हृदय हेलावल्याशिवाय राहणार नाही. बहिणीच्या डोळ्यासमोरच भाऊ गायब झालेला हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा शेअर केला जात आहे. या व्हिडिओमध्ये कॉलनीतील C C T V footage समोर आलेले आहे, ज्यामध्ये एक मुलगी आणि दोन मुलं दिसत आहेत. मुलगी वाहत्या पावसाच्या पाण्याकडे लहान मुलाला दाखवते. अगदी ती खेळत असताना एक लहान मूल त्याच पाण्याजवळ जाऊन बुडतं. आश्चर्याची बाब म्हणजे तिथे काय अपघात झाला हे त्या मुलीला देखील कळलं नाही. मागून दुसरा मुलगा रडत येतो आणि त्याला याची जाणीव करून देतो. यानंतर दोघे पळून जातात. तो दुसरा छोटा मुलगा तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये आपला लहान भाऊ बुडल्याचे पाहून आपल्या बहिणीला ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करतोय. असा हा हृदयद्रावक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचं देखील हृदय हेलावल्याशिवाय राहणार नाही. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये हा व्हिडिओ इंडोनेशियाचा आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर युजर्स मात्र कमेंट्स करताना मात्र संतापलेत. काही वापरकर्त्यांनी या दुर्घटनेसाठी पालकांना जबाबदार धरलेले आहे, ज्यांनी मुसळधार पावसात आपल्या मुलांकडे लक्ष न देता सोडले. तर काही युजर्सने बुडालेल्या मुलाचं काय झालं असा सवाल देखील व्यक्त करत आहे. अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.